तर सर्वांना सर्वात प्रथम नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर रक्षाबंधन सणानिमित्त आज आपण स्पेशल थाली तयार करणार आहोत. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेत आहे 2 ते 3 वेळा. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्याकरिता ठेवलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण आज थालीमध्ये जिरा राईस तयार करणार आहोत. तर त्याकरिता मी एका पॅनमध्ये पाणी गरम केलेलं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे 2 तेजपत्ते, 1 चम्मच जिरा आणि थोडंसं मी यामध्ये तूप टाकत आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही इथे तेलसुद्धा टाकू शकता. 2 ते 3 लवंग आणि काळे मिरे मी यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ यामध्ये टाकत आहे. आता आपण मंद आचेवर भात शिजण्याकरिता ठेवूया. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तर आज मी थालीमध्ये मसाला पनीरची भाजी तयार करीत आहे. तर त्याकरिता आपण मसाला तयार करूया. एका कढईमध्ये मी कांदे, जिरे आणि शेंगदाणे थोडे भाजून घेत आहे. आपल्याला खूप हे भाजायचं नाही आहे, थोडं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे लाल मिरच्या, सुकं खोबरं आणि त्यानंतर मी इथे टाकत आहे 4 ते 5 काजू. काजू ऑप्शनल आहे, जर तुम्हाला असेल तुमच्याकडे वेळेवर किंवा आवडत असतील तर टाका, अन्यथा स्किप करा. हे बघा, थोडासा भाजून झालेला आहे आपला मसाला. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण आणि टमाटर याची पेस्ट करून घेत आहे. त्यानंतर आपण जो हा मसाला भाजलेला होता त्याचीसुद्धा आपण पेस्ट इथे तयार करून घेऊया. तर हे बघा, दोन्ही पेस्ट इथे तयार झालेले आहेत. चला आता आपण भाजी करूया. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता अद्रक, लसूण आणि टमाटरची पेस्ट टाकायची, छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर आता आपण हा जो मसाला केला होता तो सुद्धा यामध्ये टाकून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर आपण आता बेसिक मसाले टाकूया. चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ, 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला पावडर आणि 2 छोटे चम्मच मी तिखट टाकत आहे आणि 1 छोटा चम्मच मी इथे कश्मीरी लाल तिखट टाकत आहे. कश्मीरी लाल तिखटामुळे भाजीला खूप छान असा कलर येतो. तुमच्याकडे असेल तर टाका, अन्यथा स्किप करा. त्यानंतर हे बघा, मी पनीरचे तुकडे मी छान कट करून स्वच्छ धुवून ठेवले, ते यामध्ये टाकत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 ग्लास पाणी टाकायचं आणि ही भाजी मंद आचेवर शिजू द्यायची. त्यानंतर मी इथे टाकत आहे 1 छोटा तुकडा पनीरचा, असा हाताने कुस्करून टाकायचा. म्हणजे काय होतं की भाजीची ग्रेव्ही जी आहे ना खूप छान दाट होते आणि टेस्टीसुद्धा होते. तर भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे, कुकरमध्ये शिजण्याकरिता ठेवून द्यायची आहे. तर मीडियम फ्लेमवर आता आपण कुकरला सिट्या येण्याकरिता ठेवून देऊया.
तर हे बघा, आपली भाजी आणि डाळ शिजत आहे तेव्हापर्यंत आपण कणिक मळून घेऊया. कणिक मळताना मी यामध्ये मीठ टाकत नाही आहे. जर तुम्ही टाकत असाल तर मीठ टाकून कणिक छान असं मळून घ्या आणि मळल्यानंतर 10 मिनटं झाकून ठेवा, म्हणजे पोळ्या आपल्या छान अशा मऊसूत होतील. तर हे बघा, आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता मी इथे वरून थोडी कसुरी मेथी हाताने कुस्करून टाकत आहे. तुमच्याकडे असेल वेळेवर तर टाका, नाहीतर मग स्किप करा. पण ही अशी कसुरी मेथी हाताने कुस्करून टाकली ना तर भाजीची टेस्ट खूपच छान वाटते. तर हे बघा, ऑलमोस्ट आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आणि हे बघा, कुकरची शिट्टीसुद्धा झालेली आहे. आता आपण थंड करण्याकरता ठेवूया. तेव्हापर्यंत आपण पोळ्या तयार करून घेऊया. कणिक छान असं सेट झालेलं आहे. 10 मिनटं मी झाकून ठेवलं. आता आपण इथे पोळी तयार करणार आहोत. पोळी मी इथे चौकोनी आकाराची तयार करत आहे. तुम्ही ज्या पण आकाराची करता तशी पोळी लाटून घ्या. गॅसवर तवासुद्धा गरम करण्याकरता मी ठेवलेला आहे. एक छोटी पुरी लाटून घेतली. त्यानंतर मी इथे तेल लावून घेत आहे. त्यानंतर हे बघा, असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आणि याला असा चौकोनी आकार द्यायचा. कधी कधी थोडं वेगळं ट्राय केलं की मग खाण्याची मजासुद्धा वाढते. जर तुम्ही रोज गोल गोल पोळ्या करत असाल तर एखाद्या वेळेस चौकोनी किंवा मग त्रिकोणी अशा ट्राय करत जा, म्हणजे घरच्यांनासुद्धा थोडं वेगळं दिसतं काहीतरी जेवणाच्या ताटामध्ये आणि खाण्याची इच्छा वाढते. त्यामुळे मी अधूनमधून थोडे असे वेगळे वेगळे प्रकार ट्राय करत असते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा, तवा गरम झालेला आहे. आता आपण पोळी छान अशी दोन्ही बाजूने मंद आचेवर शेकून घेऊया. पोळीला तुम्ही तेल, तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावा. तर आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण थालीमध्ये तयार करणार आहोत पपईचे वडे. तर मी पपई छान स्वच्छ धुवून किसून घेतली. तुम्हाला इथे थोडी लालसर दिसत असेल, थोडीशी पिकलेली होती पपई, त्यामुळे तुम्हाला लालसर दिसत आहे, पण काही हरकत नाही, वडे खूप छान होतील. एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, कांदे टाकले, हिरव्या मिरच्या टाकल्या आणि एक छोटा चम्मच इथे बेसन टाकलेला आहे. आता मी इथे एक छोटा चम्मच इथे जिरा, एक छोटा चम्मच ओवा आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली. आता आपण इथे हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, त्यामुळे मी इथे तिखट टाकत नाही आहे. कढीपत्ता हाताने असा तोडून टाकत आहे. त्यानंतर मी इथे 2 ते 3 छोटे चम्मच पांढरे तीळ टाकत आहे, जिरा टाकलेला आहे आणि त्यानंतर मी इथे 2 छोटे चम्मच गरम केलेलं तेल टाकत आहे. या गरम तेलामुळे काय होतं, वडे जे आहेत ना खूप असे क्रिस्पी होतात.
त्यानंतर सर्व साहित्य हाताने असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण छान असं भिजवून घ्यायचं. तर खूप छान टेस्टी वाटतात हे पपईचे वडे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि पपई खाणे खूप छान आरोग्यासाठी गुणकारी आहे पपई. आपण पिकली पपई तर खातो, पण अशा प्रकारे कच्ची पपई आहे ना, ही सुद्धा अधूनमधून आपण आहारामध्ये घेतली पाहिजे. वडे करून किंवा मग कच्च्या पपईची भाजीसुद्धा करता येते. जर तुम्हाला कच्च्या पपईची भाजीची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ती रेसिपी नक्की बनवून अपलोड करेल. तर हे बघा, सर्व छान भिजवून घेतलेलं आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. अशा प्रकारे हाताला थोडं पाणी लावायचं आणि वडे थापून घ्यायचे आणि तेलामध्ये आपण आता तळून घेऊया. आणि वडे तळताना नेहमी लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम एकदम मंद नाही ठेवायची, मीडियम टू हाय ठेवायची. मंद आचेवर जर आपण कोणताही पदार्थ तळला ना तर काय होतो, तो खूप तेलकट होतो. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची. अशा प्रकारे आता आपण वडे तळून घेऊया. तर हे बघा, वडे मी छान असं दोन्ही बाजूने तळून घेतलेले आहे, छान कलर आलेला आहे. आता आपले इथे वडे तयार झालेले आहेत. हे बघा, वरून क्रिस्पी आणि आतून खूप छान असे नरम, खूप छान टेस्टी वाटतात हे वडे. आता एका पॅनमध्ये मी टाकत आहे अर्धा वाटी रवा. रवा मी इथे थोडासा जाड रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे अर्धा छोटा चम्मच तूप. तुपामध्ये हा जो रवा आहे ना छान असा भाजून घ्यायचा लालसर होईपर्यंत. हा रवा भाजायला थोडा वेळ लागतो, पण हा लालसर झाला ना रवा तर मग याचा जो शिरा आहे ना खायला खूप चवदार लागतो. त्यानंतर हे बघा, मी आता रवा भाजून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे. याच पॅनमध्ये मी आता टाकत आहे 1 ग्लास पाणी आणि अर्धा वाटी जवळपास गूळ टाकत आहे. तर गुळाचा शिरा मी आज करत आहे, खूप छान टेस्टी होतो. हे बघा, पाण्याला उकळी आली. त्यानंतर मी इथे चिमूटभर वेलची पूड, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे आणि हा भाजलेला रवा टाकत आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि हा शिरा जो आहे ना मंद आचेवर शिजू द्यायचं. तुम्ही इथे साखरेचा सुद्धा हा शिरा तयार करू शकता, पण गुळाचा शिरा आहे ना खूप टेस्टी वाटतो आणि पौष्टिक सुद्धा आहे. साखरेपेक्षा गूळ खाणे केव्हाही चांगले, हे तर तुम्हाला माहीतच आहे. हे बघा, आपला शिरा इथे जो आहे ना ऑलमोस्ट तयार झालेला आहे. किती छान मऊसूत झालेला आहे आणि दिसायला पण किती छान दिसत आहे आणि खायला सुद्धा तेवढाच टेस्टी आहे. हे बघा, तर आता आपला इथे गुळाचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. तर एका कढईमध्ये मी थोडं तेल गरम करून घेत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे ठेचलेलं लसूण.
2 हिरव्या मिरच्या. मी साध्या डाळीमध्ये हिरव्या मिरच्या टाकते, तुम्हाला नसेल टाकायचा तो तुम्ही स्किप करू शकता. 1 छोटा चम्मच जिरा आणि मोहरी. त्यानंतर ही जी आपली शिजलेली तुरीची डाळ आहे ती टाकूया. त्या अगोदर इथे टाकूया बारीक हाताने तोडून कढीपत्ता. छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. आता तुरीची डाळ हे बघा किती छान अशी मऊसूत शिजलेली आहे, ती यामध्ये टाकायची आणि प्लेट ठेवायची, म्हणजे तडका छान असा इथे तयार होतो. कधीही 1 चम्मच डाळ टाकल्यानंतर झाकण ठेवायचं, त्यानंतर मग पूर्ण डाळ टाकायची. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे टाकायचं चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. अर्धा ग्लास मी इथे पाणी टाकत आहे. आता डाळीला उकळी येऊ द्यायची. तर मीडियम फ्लेमवर आता आपण डाळीला उकळी येऊ देऊया. हे बघा डाळीला उकळी आलेली आहे, डाळ इथे तयार झालेली आहे. तर ऑलमोस्ट आपला संपूर्ण स्वयंपाक इथे तयार झालेला आहे रक्षाबंधन स्पेशल. हे बघा तुम्ही बघू शकता. I hope की तुम्हाला ही थाली नक्की आवडेल आणि आवडली तर प्लीज एक लाईक करा. खूप मेहनतीने ही थाली बनवलेली आहे. आणि जर तुम्ही नवीन असेल तर अशाच छान छान रेसिपी बघण्याकरिता, पारंपरिक रेसिपी आणि युनिक झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती प्रेस करा आणि हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करा प्लीज. यामुळे आम्हाला खूप सपोर्ट मिळतो. लाईकमुळे आम्हाला काही फायदा होत नाही, फक्त आम्हाला थोडं मोटिवेशन मिळतं. त्यामुळे लाईक चा म्हणजे एक मूळ उद्देश हा आहे की जे काही व्हिडिओ तयार करतात, जे काही त्यांना थोडं मोटिवेशन मिळतं. हे बघा मसाला पनीर, डाळ, भात, जिरा राईस आणि गूळ, रवाचा आणि गुळाचा शिरा आणि पपईचे वडे आणि त्यानंतर साध्या पोळ्या. जर तुम्हाला ही थाली आवडली तर लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, संपूर्ण थाली बघितल्याबद्दल, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.